काय तुम्ही बाप्पांना तशा विचारणा करणार आहात?
नक्कीच ते खाजगीमध्ये बाप्पांना ती विचारणा नक्कीच करू. आणि अजय बुरांडे साहेबांनी जी ही काही शंका उपस्थित केली त्याच्यात दुमत नाहीच. आणि नक्कीच ही घोषणा कारखानदारांनी किंवा बाप्पांनी केलेली ही घोषणेपुरते न राहता शेतकऱ्यांच्या खात्यात ते पैसे जमाच व्हावं, एक शेतकऱ्याचं लेकरू या नात्यानं माझीही तीच भूमिका आहे. म्हणून हे जे आंदोलन आहे शेतकऱ्याचं, आता शेतकऱ्यांनी आंदोलन हातात घेतलं आहे. आनंद या गोष्टीचा आहे की मागच्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांसाठी जे पश्चिम महाराष्ट्रात आंदोलन होतात, पूर्ण ताकदीने शेतकरी मैदानात उतरतात आणि त्यांची मागणी पूर्णपणे पदरात पाडून घेतात. पण आमच्या मराठवाड्याचं दुर्दैव होतं की शेतकरी हा संघटित नव्हताच, कधी स्वतःच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरला नाही. पण आता आनंद हे गोष्टीचा आहे की शेतकऱ्यांनी आंदोलन हातात घेतलंय. पूर्णपणे कोयता बंद आंदोलन हे आहे. याला 100% उद्यापर्यंत पूर्ण 100% कारखाने हे बंद राहतील आणि ह्यांना कारखान्यांना भाव द्यावाच लागेल.
आपल्यासोबत बरेच शेतकरी.